बोला किती सांगितलं सांगितलं माझ्याकडे सगळं ते काय करणार आहे म्हणजे मला कारवाई करता येते त्याच्यावरती पण तुम्ही मला इथं बोलवलं का मला तो मुद्दा कळत नाही तुमचा मी जर तुम्हाला ऑफिसमध्ये स्पष्ट सांगितलं होतं तहसील कार्यालयात का नाही होणार तरी तुम्ही इथं फोर्स करून बोलवलंय म्हणजे कसं आहे ना मॅडम तिकडे सगळ्या गोष्टी बोलता येत नाही हो हे तर म्हणजे कसं जरा आरामात बोलता येतं तुम्हाला काय घ्यायचं चॉक ऑफी नाही मला काहीच नको मला काय ते तुमचं बोलणं आहे ते क्लिअर करा तुम्ही काय ते त्यांच्या विरुद्ध केले ते जर मिटवत असले तर मग मला त्या समोरच्या पार्टीला तसं सांगायला त्यांचं जाऊ द्या तुम्ही मिटतं घेणार का नाही ते थे सांगा मी कशाला मिटत घेऊ माझ्याकडे मिटतं घ्यायचं कारणच नाही जर सगळे कागदपत्र तुमच्या विरोधात आहेत तर मिटतं मिटत कसं अहो हो मान्याचा उद्देश कळतोय तुम्हाला हे बघा मला तुमचा मान्याचा उद्देश कळतोय तुम्हाला माझा कळतोय का मी एकदा जर स्पष्टपणे तुम्हाला नाही म्हणली तर तुम्ही तीनदा तीनदा मला तीच गोष्ट का उकरून काढायला लावताय घेऊन करा होताच खजर असती सगळ्यांना माहिती पाहिजे सगळे विकत हा ना मग ते दुसरं कुणाला तरी विकत घ्या मी काय तुम्हाला विकत बिकत भेटणार नाही मला कागदपत्र आहे माझ्याकडे प्रूफ आहे मी तुमच्या विरुद्ध ऍक्शन घेणार आहे आणि ते तुम्ही मला ते लास्ट टाइम जी धमकी दिली ना माझे वडील हे माझे वडील ते तिथं तसल्या धमक्यात माझ्या पुढे अजिबात लावायचे नाही मी स्पष्ट सांगते तुम्हाला म्हणजे तसला रुबा माझ्या पुढं लावायचा नाही म्हणजे तुम्ही ठरवलंयच नाही मला ठरवलय म्हणजे पक्क ठरवलंय मी हा तुम्ही माघार घेत असले त्यांच्याकडुडून तुम्ही त्यांची माफी मागून त्यांचं सगळं व्यवस्थित करून देत असते समोरच्या पार्टीचं तर ता मग मला काय कारवाई करायची गरजच नाही बघायची काय होते आता डायरेक्ट अरतो रे बोलतो तुला बघायची काय होते बोल तो पोरग शाळेत जातोय हा मग चौथीला पण ते मॅडम कडून येत कुडून येत तो नवरा कामा जातो जातो का गाडीवर जातो टू व्हीलर वर ते दोघांना जर घरी बघायचं असलं तर माघार घ्यायचं आणटू पण तू नामकी उठसुट धमकी देणार आहे ना माझ्या करिअर मध्ये मी इथून मागा लय बघितलं त्याचमुळे अशा पोकळ धमक्यांना मी घाबरणार नाही तुला अजून पण चेष्ट वाटत असली तर अजून पण तू बघ नको ठेवू आज सध्या नवराच घरी येणार नाही मी माझं बघ ते तुमच्यापर्यंत विषयच नाही आला तुम्ही काहीच करू शकत नाही मॅडम कशाला नाही लागत आहे ठीक आहे ठीक आहे नाही करू शकत नाही मी एकदा सांगितलं मी त्या केस मधून त्या गोष्टीतून माघार घेणार नाही नाही म्हणजे नाही घ्यावाच लागेल तुम्हाला का घ्यायची का घ्यायची का घ्यायची का घ्यायची जर सगळं तुमच्या विरोधात आहे मी माघार का घ्यायची मूर्ख आहे का मी इथं बसले ते खुर्चीवरती मूर्ख आहेत का मला काहीतरी काम दिले मग मग तेच सांगतो मी तुम्हाला नीट तुम्हाला शांततेने बोलायला बोलायलावलंय मी इथं हां मम्मी शांततेतच सांगते का मी मागार नाही मागार असं म्हण माझं काय तुमचे आसन फी घ्या ना 4 2 लाख रुपये घेऊन टाका ते समोरच्या माणसांचं मिट्ट करा मी मागार घेते चला ती ऐकत असते तुमच्याकडे आलो असते का नाही ऐकणार ते जसं म्हणते ते तसं करा ना का नाही ऐकणार ते तुम्ही तर समोरच्या पार्टीचं ऐकतच नाही सगळं त्यांचं हेच करताय सगळं हडपूनच करायचं त्यांच्या अपेक्षाले इथं त्यांच्या अपेक्षाले इथं अपेक्षा नाहीये त्यांना त्यांची जमीन परत पाहिजे त्यांचं जे म्हणणं आहे ते म्हणणं पूर्ण करा नाही त्यांची जमीनच नाहीये कागदपत्र त्यांच्या नावावरती आहेत आणि त्यांची जमीन नाही तुम्ही तिसऱ्या कोणत्या माणसाला मध्ये घालून तुम्ही ते प्रॉपर्टीचं काय करून घेतलंय त्याचे तुमच्याकडे क्लिअर डॉक्युमेंट्स नाही पण ज्याची आहे त्याच्याकडे त्याचे क्लिअर डॉक्युमेंट्स आहेत मग तो समोरचा मूर्ख आहे का का मी मूर्ख आहे डॉक्युमेंट्स बघून पण हे इग्नोर करते म्हणल्यावरती ते पोकळ धमक्या मला द्यायचे नाही मी एकदा स्पष्ट सांगितलं मी ऐकणार नाही म्हणून तू बघतो असंले काय होते काय नाही होत संध्याकाळी ये पण तू आलेत तुला आगोडीत बोलल्याला कळत नाही ना तू बघ असले काय काय होते आता हे मी पण संध्याकाळपर्यंत मी पण दाखवते का मी कशी ऍक्शन घेते तू काय करू नाही ना तू लाच घेणारे आहे बघितले ना लाच न घेता मी कसं तुला बघते ना तू संध्याकाळपर्यंत काहीच करू शकत नाही तू काहीच मी काय करू शकते संध्याकाळपर्यंत काय होऊ शकत तिकडे रस्ता आहे तिथून बाहेर निघायचं